आज चैत्र शुद्ध प्रतिपदा, नवीन वर्षाचा शुभारंभ. आजच्या आपल्या या उपक्रमामध्ये संत ज्ञानेश्वरांच्या या श्लोकापासून आपण सुरुवात करूया. ज्ञानेश्वरीमधला अध्याय आहे पहिला. ओम नमो श्री आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा देवा तुची गणेशु सकलमती प्रकाशु. ज्ञानेश्वरी हा ज्ञानदेवांचा वाग्यज्ञ असल्याने त्यांनी ओंकाराचा उच्चार करूनच वाग्यज्ञ आरंभिला. कोणताही कार्यारंभ ओंकाराच्या उच्चाराने होतो, म्हणून त्यांनीही केला. ओंकार हा शब्द ब्रह्मवाचक, मंगलसूचक असून ओम म्हणजे शब्द ब्रह्म किंवा प्रणव होय. हा शब्द मांगल्यदर्शक आहे. ओम हे बुद्धिदाता श्री गणेशाचे प्रतीक आहे. आपण आरंभिलेला वाग्यज्ञ निर्विघ्नपणे पार पडावा, यशस्वीपणे तडीस जावा म्हणून वैदिक संप्रदायी ज्ञानेश्वरांनी श्री गणेशाचे स्तवन केले आहे. वैदिक संप्रदायात कार्यारंभी मंगल करावे म्हणून परमात्म्याला नमन करतात, त्यामुळे ज्ञानेश्वरही नमनाने सुरुवात करतात. ओम हे गणेशाचे प्रतीक असून ते येथे निर्गुण निराकार अशा ब्रह्मवस्तूचा निर्देश करते. म्हणजे निर्गुण ब्रह्माचे स्तवन करून श्री ज्ञानेश्वर त्याचा जय जयकार करतात. विघ्नहर्त्या मंगलकारी अशा ब्रह्माचे स्वरूप असलेल्या श्री गणेशाचा ज्ञानेश्वर जय जयकार करतात. ओंकार हा परब्रह्म प्राप्तीचे साधन आहे. श्री ज्ञानेश्वर महाराज अशा निर्गुण ब्रह्मस्वरूप ओंकाराला नमस्कार करीत आहेत. तो शुद्ध आहे. आद्या हे केवळ एकवचनी संबोधन आहे. आद्या म्हणजे जे सर्वांचे मूळ असणारे आदिकारण, आदिदेवता आहे, त्याला नमस्कार असो. आपल्या भारतीय परंपरेत या विश्वाच्या मुळाशी कोणती तरी शक्ती असते, ती शक्तीच विश्व निर्माण करते अशी भावना आहे. त्यामुळे विश्वाच्या आरंभी असलेली ही आद्या म्हणजेच गणेश देवता, तिला नमस्कार त्यांनी केला आहे. शिवाय ती वेदांनी प्रतिपादलेली शक्ती आहे. वेदांनी या आद्य तत्वाचे स्वरूप नक्की केले आहे, म्हणून ज्ञानदेवांनी म्हटले आहे की आद्या वेद प्रतिपाद्या म्हणजे जिचे वेदांनी वर्णन केले आहे त्या आदिदेवतेला म्हणजे श्री गणेशाला किंवा आरंभरूप तत्वाला नमस्कार असो. ते गणेशरूप वाङ्मयरूपी गणेशावरील दीर्घ व सांग रूपक आहे.
जगताचे कारण रूप जे ब्रह्म तेच वेदांचे प्रतिपाद्य. ज्ञानेश ते स्वसंवेद्य व आत्मरूप असल्याचे सांगतात. संवेद्य म्हणजे प्रमाणाने जाणण्यास योग्य, ज्ञेय असे त्याला म्हणतात. स्वसंवेद्य म्हणजे एकच एक, स्वयंप्रकाश सत्य आहे ते. त्याचप्रमाणे आत्मरूपा म्हणजे सर्वव्यापी आत्मा, हेच ज्याचे रूप आहे तो प्रत्येकाच्या हृदयात आहे. तो नित्य मुक्त शुद्ध आणि बुद्ध आहे. ज्ञानेश्वरांनी ग्रंथाला आरंभ करताना आत्मस्वरूप ओंकाराला नमन केले. ते म्हणतात, सर्वांचे आदिकारण असणाऱ्या वेदांच्या प्रतिपादनाचा विषय झालेल्या ओंकारा, माझा तुला नमस्कार असो. स्वतः जाणण्यास योग्य असणाऱ्या आत्मस्वरूपा, तुझा जय जयकार असो. एवढे बोलून ओम या प्रतीकाने निर्गुण परब्रह्माचे वर्णन केल्यावर ते पुढे म्हणतात, आमचा जो हा परब्रह्मरूप ओंकार आहे तो दुसरा तिसरा कोणी नसून श्री गणेशच आहे. आपल्यासमोर असणारी मूर्ती मात्र सगुण साकार असते, पण ही उभी राहणारी मूर्ती म्हणजे ज्ञानमय अशा ओंकाराचे सगुण रूप होय. ज्ञानेश्वरांनी त्यामुळेच येथे सगुण गणेशाची कल्पना स्वीकारून परब्रह्मस्वरूप ओंकार गणेशाचे रूप प्रस्तुत करून त्यांनी मंगलाचरण केले आहे. प्राचीन काळापासून गणेश विद्या व बुद्धीची अधिष्ठात्री देवता म्हणून ग्रंथारंभी त्या सकळ अर्थ प्रकटविणाऱ्या गणेशाचे नमन केले जाते. तेच ज्ञानेश्वरांनी केले आहे. ओम नमो नमः.